नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी हॅपी गारमेंट्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पहिल्यांदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. ज्या लेडीज रिसेलर ऑलरेडी आहेत, ज्या रिसेलर होणार आहेत किंवा सगळ्याच महिला वर्ग की ज्या कुठल्याही क्षेत्रामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतात, ज्या ऑनलाईन ऑफलाईन किंवा सगळ्या प्रकारचं विक्रीचं काम करतात, त्या सगळ्यांना महिला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर हॅपी हॅपी गारमेंट्स हे तळेगाव दाभाडे पुणेमध्ये आहे. हे कुर्ती आणि नाईटीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर माझ्या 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 ग्रुपला भरपूर लेडीज ॲड आहेत की बाबा ज्या विक्रीचा व्यवसाय चालू विक्रीचा व्यवसाय त्यांनी ऑलरेडी चालू केलेला आहे, कुर्ती आणि नाईटीचा विक्रीचा व्यवसाय चालू केलेला आहे. तर अशाच एक महाराष्ट्रातली आपली लेडीज आहे की त्यांनी महाराष्ट्रातल्या लेडीज आहेत, त्यांनी हा असा स्वतः ऑर्डर करून अम्ब्रेला पीस जे आहेत, थ्री पीस सेट आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारचे सेट मागून त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे. ही त्यांची चौथी ते पाचवी ऑर्डर आहे आणि आपले मटेरियल हे त्यांना खूप चांगलं लागलेलं आहे आणि कलरची पूर्ण गॅरंटी आहे आणि त्यांना जास्त प्लस सायझेस लागतात, तर आपण प्लस सायझेस त्यांना ओनली प्लस सायझेस आपण त्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. तर ह्याच्या प्रकारे अशा प्रकारचे थ्री पीस सेट पण आहेत. थ्री पीस सेट जे आहेत, थ्री पीस सेट सुद्धा आपण असे मागवलेले आहेत. अम्ब्रेला आहेत, थ्री पीस सेट आहेत. अशा प्रकारचं त्यांनी स्पेसिफिक कलेक्शन, तर स्पेसिफिक सुद्धा जर तुम्हाला पाहिजे असेल की बाबा नुसते अम्ब्रेला पाहिजेत, प्लस सायझेस पाहिजेत, अशा मिक्स सायझेस सुद्धा आपण देतो. तर त्यांच्याकडे जास्त एक्सेल डबल एक्सेल चालतं तर आपण एक्सेल डबल एक्सेलचे असे थ्री पीस सेट पण त्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. जवळजवळ सहा साडेसहा हजाराचा त्यांचा असं मटेरियल आहे, साडेसहा हजारापर्यंत अमाऊंट आहे. तर त्यांनी जवळजवळ सोळा पीसचं पार्सल ऑर्डर केलेलं आहे. तर त्यांना मटेरियल क्वालिटी वगैरे सगळे चांगले वाटलेले आहे. त्यांच्या कस्टमाइज पीस केलेले आहेत आपण, हे त्यांच्या ऑर्डरप्रमाणे आपण त्यांना बनवून दिले आहेत. तर अशाच प्रकारे प्रत्येक लेडीजला आत्ता मार्केटिंग करण्याची खूप गरज आहे. प्रत्येक लेडीजनी, ज्या लेडीज विक्रीचा व्यवसाय चालू करतात, तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करा, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मार्केटिंग अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही नुसतं मटेरियल जर परचेस केलं तर त्याचं मार्केटिंगच केलं नाही, फोटो टाकले नाही किंवा फोटो तुम्ही लोकांना दाखवले नाही तुमचं मटेरियल कसं आहे, तर लोक तुमच्याकडे कशी येणार? तर तुम्हाला लोक तुमच्याकडे आणण्याची खूप गरज आहे. आणि तुमच्याकडे जर नुसतं मटेरियल चांगलं असून सुद्धा फायदा नाही, तुम्हाला मार्केटिंग करण्याची गरज आहे, तुम्हाला फोटोज टाकणं गरजेचं आहे. तुम्हाला लोक ऑफिसमध्ये जातात किंवा ज्या वर्क वर्क करतात किंवा घरात सुद्धा ज्या लेडीजला, प्रत्येक लेडीजला ऑफिस वेअर किंवा बाहेर जाताना सुद्धा चांगले चांगले मार्केटमध्ये जाताना सुद्धा खूप चांगले चांगले ड्रेसेस लागतात. तर अशा लेडीज आपले कस्टमर आहेत. आपले कस्टमर हे आपण ओळखायचे. आपला कस्टमर आपला मीडियम लेवलचा कस्टमर आहे का आपला लो लेवलचा कस्टमर म्हणजे लो परचेस करणारे कस्टमर आहे का हाय लेवलचा कस्टमर आहे, त्या पद्धतीने तुम्ही कॅटेगराईज करायचं आणि त्या पद्धतीने तुम्ही कस्टमरला माल माल विक्री करू शकता. तर अशा ज्या घर बसल्या लेडीज आहेत त्यांनी ऑलरेडी माझ्याकडून भरपूर पद्धतीचा मटेरियल ऑर्डर करून, असे वेगळ्या पद्धतीचे मटेरियल जे ऑर्डर करून त्यांनी स्वतःचा विक्रीचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि त्या भरपूर बऱ्यापैकी आता भरपूर मार्जिन कमवून त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. अशा भरपूर लेडीज ज्या आहेत की माझ्याकडे दोन तीन वर्ष झालं ॲड आहेत माझ्या ग्रुपला आणि किंवा मला, तर त्या वेगळ्या प्रकारचे वेगळ्या पद्धतीचे असे फोटोज मागून, अशा वेगळ्या पद्धतीचे फोटोज मागून त्या ऑलरेडी काम करतायत. आणि फोटोजवरती भरपूर लेडीज मला म्हणतात की मॅडम मी फोटोवरती काम करू का? ओके, तुम्ही ते करू शकता, त्याबद्दल काही हे नाही, पण तरी पण तुम्हाला काहीतरी मटेरियल दाखवावं लागेल. म्हणून मी मिनिमम दोन तीन ते तीन हजारचं मिक्स कलेक्शन तुम्ही मागून सु-, सु-, सुरुवातीला सध्या तुम्ही काम करू शकता. पण तुमच्याकडे काहीतरी थोडंफार मटेरियल दाखवायला पाहिजे की तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं ओळख वाढवा किंवा ज्या काही ज्वेलरीचा व्यवसाय करतायत, काय व्यवसाय, त्यांचा already customer base data ready आहे, तर त्यांनी त्या कस्टमरला त्या ज्वेलरीसोबत किंवा तुमचं काही जो कुठलाही पर्सचा व्यवसाय करताय, काय करताय, त्याच्याबरोबर तुम्ही स्वतःचे, अ, फॅब्रिक हे क-, म्हणजे हे कुर्ती, नाईटी किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपले जे ड्रेसेस आहेत ते तुम्ही कसे विकू शकाल ह्याच्या, ह्याच्यासाठी तुम्ही पण मला गायडन्स घेऊ शकता. पण तुम्हाला ऑलरेडी त्या क्षेत्रामध्ये तुम्ही विक्रीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे तर तुम्ही हे सहज विकू शकता, त्या लेडीज तर सहज विकू शकतात. आणि ज्यांना गायडन्स हवा आहे की बाबा आम्ही कसा विक्रीचा व्यवसाय करू, तर त्यांनी मला कॉल पण करून डायरेक्टली विचारू शकतात किंवा माझे भरपूर व्हिडिओज आहेत की तुम्ही विक्रीचा व्यवसाय कसा करायचा वगैरे, तर तो तुम्ही बघू शकता. तसे वेगवेगळ्या प्रकारचे असं सुद्धा आपल्याकडे लखनवीचे जे आहेत अशा वेगवेगळ्या प्रकारचे लखनवीचे कुर्तीज आहेत, लखनवीचे टू पीस सेट आहेत, त्याच्यानंतर लखनवीचे, अ, कॉटनचे कुर्ती, कॉटनचे कुर्तीज पण आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारची आपली क्वालिटी आहे. तर आतापर्यंत मला कुठले आपण स्वतः कुठले डिफेक्ट पीस कस्टमरला कुठले सिंगल सुद्धा डिफेक्ट पीस आपल्या कस्टमरला जात नाही. आणि सायझेस तर तुम्हाला सांगितले मी, सायझेस आपण मिक्स सायझेस प्रमाणे तुम्ही, अ, तुम्ही काम करू शकता. त्याच्यानंतर सुरतला जावा तेव्हा तुम्ही कुठल्याही कुठेही फिरा, तिथे तुम्हाला, अ, जर, जर तुम्ही पाच दहा पीस घेतले किंवा द-, कितीही किती कधी ऑर्डर केली तर तुम्हाला त्याच्यामध्ये डिफेक्ट पीस ते देतात. आणि, अ, त्याच्यामुळे तुमचं मटेरियल, अ, जे बऱ्यापैकी आहे तुम्हाला जे अ, अ, अचीव करायचं आहे ते तुमचं होत नाही, म्हणून त्याच्यामध्ये आपण डिफेक्ट पीस देत नाही. माझी क्वालिटी म्हणजे काय, माझी क्वालिटी चांगल्या प्रकारचीच असते, फॅब्रिक पण आमचं चांगलं असतं. त्याच्यानंतर आम्ही डिफेक्ट पीस कस्टमरला देत नाही. त्याच्यानंतर रिझनेबल रेटमध्ये आहे आणि तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये फिरण्याची गरज नाही किंवा तुम्हाला जायचंय मार्केटमध्ये बघायचं काय नाही, तुम्ही जस्ट फोन घ्या, फोनवरती फोटोज मागवा, क्वालिटी कशी आहे तुम्ही विचारा. आणि तुम्ही दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ कॉल करून सुद्धा माझ्याकडे तुम्हाला फॅसिलिटी आहे की व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही, तुम्ही मटेरियल बघून तुम्ही चॉईस करून तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला विक्रीचा व्यवसाय करायचा आहे, विक्रीचा व्यवसाय म्हणजे घर बसल्या तुम्हाला फोटोज मागून ऑर्डर करून तुमच्या सोसायटीजमध्ये किंवा तुमच्या ल-, म्हणजे कस्टमरला तुमचा राईट कस्टमर तुम्ही ओळखून त्या पद्धतीने तुम्ही तुमचा विक्रीचा व्यवसाय हा चा-, करायचा आहे. त्याच्यामध्ये माझ्याकडे कुर्तीज आहेत, नाईटीज आहेत, प्लाझो आहेत, त्याच्यानंतर कुर्ती प्लाझो सेट आहेत, त्याच्यानंतर थ्री पीस सेट आहेत, कॉटनचे आहेत, सिल्क आहेत, मॉडेल चंदेरी सिल्क आहेत, तसे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर कलेक्शन माझ्याकडे आहेत. लहान मुलांचे सलवार कुर्ता सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आणि तुमचा जो विक्रीचा व्यवसाय जो आहे, अ, स-, कुर्ती आणि नाईटीचा, तर तुम्ही ज्या महिला ऑलरेडी ॲड आहेत तर त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी सुद्धा शुभेच्छा. आणि ज्या लेडीज, अ, स्टार्ट करणार आहेत हा व्यवसाय त्यांना सुद्धा शुभेच्छा. त्यांनी कुठल्याही प्रकारचं गायडन्स असेल तर ते माझ्याकडून, अ, मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. आणि माझं शॉप जे आहे तर तुम किंवा तुम्हाला व्हिजिट जरी करायचं असेल तर तुम्ही तळेगाव दाभाडेमध्ये, अ, रेल्वे, अ, ट्रे-, रेल्वे ट्रेनची पण फॅसिलिटी आहे. तुम्ही ट्रेनवरनं इथे, अ, माझं मारुती मंदिर चौकामध्ये, अ, शॉप आहे किंवा बसने जरी आले तर मारुती मंदिर चौकामध्ये माझं शॉप आहे. ज्यांना ऑनलाईन ऑर्डर करायचे आहे किंवा ज्यांना येणं पॉसिबल नाही आहे त्यांनी ऑनलाईन ऑर्डर करून तुम्ही मटेरियल मागून तुम्ही स्वतःचा विक्रीचा व्यवसाय चालू करा. आणि ज्यांना इथे येऊन व्हिजिट करून जवळच्या जवळ जर त्यांना पॉसिबल आहे त्यांनी तुम्ही पुण्यातली लोकं किंवा पुण्याच्या मुंबईची लोकं वगैरे त्यांना येणं पॉसिबल आहे त्यांनी येऊन सुद्धा माझ्याकडे इथे मटेरियल परचेस करू शकता. तर, अ, धन्यवाद, अ, आणि thank you.